पुढे नाही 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 नाही.
का पण रस्त्याला परमिशन नाही का? तुम्ही जाणून बुजून जातीवाद करायला त्यांना नका जाऊन.
इथून हे बघा, तुम्ही काही काय तर जातीवाद हो, आम्हाला आदेश दिलेला वरिष्ठांनी.
तुम्ही जातीवाद करायला, तुम्ही जाणून बुजून तिथं त्या लोकांना हे करताना आम्हाला नाही, म्हणजे तुम्ही भेदभाव करायला Maratha समाजाच्या तुम्ही जाणून बुजून विरोधात आहेत.
वरिष्ठांनी
Maratha समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही.
ते तुम्हाला काय बोला, तुम्ही उगीच काहीतरी बोलू नका.
हा, Maratha समाजाच्या विरोधात आहेत तुम्ही. असं पद्धत जमणार नाही.
तुम्हाला पर्याय व्यवस्था दिली, पर्याय व्यवस्था दिली तुम्हाला.
इथं गर्दी येऊ नये म्हणून जाणून बुजून तुम्ही षडयंत्र केलंय. इथं गर्दी येऊ नये, आमचे लोक येतात म्हणून तुम्हाला जाणून बुजून तुम्ही षडयंत्र करताय. हा, ते उघडा दे लवकर, आम्ही जाणार नाही.
ते काही रेकॉर्डिंग करू नका, कारण
कशासाठी म्हणजे सोशल मीडिया प्रमुख आहे मनोज जरांगे पाटला.
आपण कार्ड लावा, हे कार्ड लावा, त्याला लावा ना मग कार्ड.
हा, गाड आहे ना माझ्याकडे, गाडी गाडी एवढी मोठी, गाडी एवढी मोठी.
गाड्या लावला ना आम्हाला देत नाही. आदेश दाखवा चला, दाखवा आदेश दाखवा.
तुम्ही जर असं जर आमच्या गाड्या अडवतो म्हणल्यानंतर काय म्हणायला पाहिजे तुम्हाला?
हा, आदेश दाखवा चला. हो सर, आदेश दाखवा, नाही तर आम्हाला अटक करा. चला इथं अटक करा.
सर, काय मेन रोड आहे
आदेश दाखवा, नाही तर अटक करा, नाही तर गुन्हे नोंद करा.
हे बघा, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकता का
तो, रोड आहे, मेन मेन रोड आहे, मेन रोड आहे. रोड
थांबे साहेब,
आयडेंटिटी
परमिशन म्हणून बोलायचं
ऐकता का?
कार्ड घे, मग आयडेंटिटी कार्ड घ्या तुला.
म्हणा, हे करायला लागले. समजा आम्ही काय हे का एमएनएम आहे हा?
आमच्या दोन गाड्या मागून, सोशल मीडियाची गाडी आणि आमची गाडी.
मग आणि आमच्या गाड्या.
तुम्ही इथं डीएसपी खांबे साहेब आहेत, त्यांना फोन करा, ते काय सांगतील त्याप्रमाणे वागा.
हा.
हा, लावा फोन त्यांना.
आणि ते जर म्हणले जाय हा जा तुम्ही.
हा, लावा फोन लावा.
नाही नाही सर, काय रस्ता आहे ना तो, बाकी काय नाही ना.
असं नाही, एक तर रोडला परमिशन कोर्टच्या आधारावर दिली हो तुम्ही.
हा, रोडला परमिशन बर, आम्ही परमिशन आहे पण जाऊ द्या, आम्हाला काही नाही म्हणत नाही.
रोडला उपोषण असतं का? ठीक आहे, तरी दिलं ना, आमचेच बांधव आहेत ते, आम्हाला काय म्हणायचं नाही. पण तुम्ही आम्हाला कशामुळे हे करता?
हे करा फक्त, रोड नका नाडू आम्ही.
आमच्या अडवणूक रस्ता कसं काय अडवता? हायवे अडवता येत नाही सुप्रीम कोर्टाच्या आदेश आहे. त्या खांबे साहेबाचा नंबर द्या.
आज नाही तुम्ही बोलू साहेब, हो म्हणले मी मला काय अडचण नाही.
हा द्या, द्या ना. उगा असं वाद वाढवू नका आणि काहीतरी हे करू नका.
नाही, तुम्ही काय करा, रोडला आम्हाला येणं जाणं राहू द्या.
महाराष्ट्रातला Maratha
हा.
खांबे साहेबांनी आम्हाला काल रिक्वेस्ट केली, आम्ही तिकडून गाड्या घातल्या.
समाज इथं येईल, मग तुम्हाला पोलिसाला अवघड जाईल मग.
चिकून घातल्या, चिकून चिक पाऊस पडला, चिखल आहे, काय करायचं गाड्या ना आम्ही?
हा, दोन गाड्याचं विनंती करत होतो आम्ही, काय चुकीचं वागत नाही, काय नाही. ते बी आमचे बांधव आहे, दिली परवानगी त्यांना द्या, आम्हाला परवानगी द्या रस्त्याला जायला. आम्ही का आमचा त्यांचा वाद नाही, कुणाचा बांधायला बांध नाही,
साहेब हो म्हणले का? मला कसं आहे, मला वरिष्ठांचं ऐकू लागलं नाही मला.
रस्ता आहे तो, रस्ता आहे का नाही?
काय नाही.
मेन मेन रस्ता आहे का नाही?
वरिष्ठांनी सकाळपासून चालू आहे.
हा, तुम्हाला आदेश असले ना.
सर हे हा ते सर एपीआय जाधव बोलते.
थांबा थांबा, त्या इकडे मला द्या.
हा एपीआय जाधव बोलते सर. सर हे इथं पॉईंटवर आहे मी, आपलं ते वडीगोद्री ते हाती सरांचे ते काही कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला इथून जाऊ दे म्हणतात. त्यांना सांगितलं मी की पर्याय रस्ता तुमच्या इकडे राम जाऊन केलेला आहे.
गंगाधर काळकुटे आणि सोशल मीडियाची टीम आहे पाटलाची. विनोद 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 आहे.
त्यांना जर काय कुठे आहे सोशल मीडियाची टीम म्हणते.
दोन गाड्या सोडा आमच्या, बाकी म्हणत
बरं बरं ठीक आहे, ओके ओके सर, परमिशन दिली, जाऊ.
आम्ही सांगतो, तुम्ही आम्हाला ओळखत नाही.
कसं आहे? नाही, फक्त आमचं काय म्हणणं आहे सर, फक्त रोड ना.
वर समीर सर.